निर्यातीला मुभा, कोंडी कायम. कांद्यावरील निर्यात शुल्क एमईपीमुळे शेतकऱ्यांना लाभ मिळणार नसल्याची टीका. निर्यात खुली होताच दरात पाचशे रुपयांची वाढ. केंद्र सरकारने कांद्यावरील निर्यात बंदी शनिवारी उठवली. मात्र कांद्यावरील पाचशे पन्नास डॉलर किमान निर्यात मूल्य लागू. अवकाळीने अठ्ठावीस जिल्ह्यातील एक लाख हेक्टरवरील पिके नष्ट. सर्वाधिक फटका अमरावती जिल्ह्याला, कृषी विभागाची माहिती. तर शेतमालाच्या झालेल्या नुकसानीचे पंचनामे आता अंतिम टप्प्यात आहेत. महाराष्ट्रासह सतरा राज्यांची होणार तीव्र उन्हापासून सुटका. मुंबईत हाय अलर्ट, समुद्रात उसळल्या लाटा. कांदा निर्यातीवरील निर्बंध पाच महिन्यांत शिथिल होताच शनिवारी जिल्ह्यातील घाऊक बाजारात सुमारे पाचशे रुपयांनी दर वाढले. उन्हाळी बाजरी काढणीच्या अवस्थेत. खेड तालुक्यात चांगले उत्पादन मिळण्याची अपेक्षा.